ठरलं तर मग या मालिकेच्या 26 जुलैच्या भागामध्ये सायली प्रतिमाला विचारत असते की सुभेदार आणि किल्लेदार या दोघांपैकी कोणीच तुम्हाला आठवत नाहीये का? यावरती प्रतिमा मात्र नाही, मला खरंच काही आठवत नाही अशी नकारार्थी मान हलवते. यावरती सायली विचार करते, कसं काय शक्य आहे, म्हणजे ह्यांची स्मृती गेले, यांना खरंच काही आठवत नाहीये. यावरती सायली म्हणते, ठीक आहे, आपण एक काम करूया, तुम्ही आपल्या स्वतःच्या घरी चला, आपल्या हक्काच्या घरी चला, तिथे गेलात ना की सगळं तुम्हाला आठवेल. म्हणजे कसं आहे ना, तुमची सासरची माहेरची सगळी माणसं तुमची वाट पाहत आहेत, त्यामुळे आता तुम्ही इकडे थांबायचं नाहीये, तुमच्या हक्काच्या घरी चला असं म्हणत सायली प्रतिमाला हात देते. सायली प्रतिमाला हात देऊन तुम्ही माझ्यासोबत ताबडतोब चला अशी रिक्वेस्ट करते. पण प्रतिमा काही आता सायलीसोबत जायला तयार नसते. सायली तिचा हात पकडून नेत असते, पण प्रतिमा सांगते एक मिनिट असं म्हणत प्रतिमा तिचा हात धरते. हात धरून प्रतिमा तिच्या हातावरती बोटाने आपलं नाव कविता आहे हे सांगण्याचा प्रयत्न करते. क काढते, वी काढते आणि ती कविता असं काढल्यावरती सायली म्हणते, काय तुमचं नाव कविता आहे? यावरती आता मात्र प्रतिमा म्हणते, हो माझं नाव कविता आहे असं ती ॲक्शनने सांगते. सायली विचार करते, कसं शक्य आहे, म्हणजे यांचं नाव कविता का म्हणून सांगतील, काहीतरी माझा गैरसमज होतोय का, या प्रतिमा आत्या नाही आहेत का, मी काहीतरी चुकीचा गैरसमज करून घेते का? नाही नाही, पण माझं अंतर मन सांगते की या प्रतिमा आत्याच आहेत. काय करू काय करू, कसं सिद्ध करू की या प्रतिमा आत्या आहेत म्हणून. आता मग मात्र सायली विचार करते की यानं बाकी सगळं विसरले असतील, पण एक व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला या कधी कधी विसरू शकणार नाहीत असं म्हणत आता मात्र सायली सांगते, प्रतिमा आत्या, अहो कविता नाव का सांगताय तुम्ही? यावरती प्रतिमा म्हणते, कारण माझं नाव तेच आहे. मग मात्र आता सायली म्हणते, तुम्हाला तन्वी आठवते का असं म्हणत सायली आता तन्वीचं नाव काढून प्रतिमाच्या समोर मुद्दाम बोलण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून प्रतिमा तन्वीबद्दल काहीतरी बोलेल आणि प्रतिमा ही प्रतिमाच आहे हे सिद्ध होईल. आणि तिला देवी आईला घातलेला आपण साकडं आठवतं. देवी आईला आपण साकडं घातलं होतं की आज काहीही करून प्रतिमा आत्यांची आणि माझी भेट घडव, आणि त्यानंतर लगेचच प्रतिमा आत्या समोर दिसल्या, नाही नाही या कविता वगैरे असू शकत नाहीत, या प्रतिमा आत्याच आहेत. आणि त्या आता तन्वीबद्दल ती विषय काढते. तन्वीबद्दल विषय काढल्यावरती आता मात्र प्रतिमा सायलीकडे एकटक पाहत बसते. इकडे तोपर्यंत अर्जुनला खूप टेन्शन आलेलं असतं.
सगळीकडे फोनवरती फोन करून ज्या ज्या ठिकाणी शक्यता आहे त्या त्या ठिकाणी फोन करून विचारत आता अर्जुन वेडापिस झालेला असतो. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, मला तर खूपच चिंता वाटायला लागते. अर्जुन म्हणतो, हो ना मम्मा, म्हणजे असं कधी मिसेस सायली करत नाहीत. असं म्हटल्यावरती आता मात्र अर्जुन चैतन्य अश्विन यांना पण कॉल करतो. चैतन्य आणि अश्विन यांना कॉल केल्यावरती मग मात्र आता त्यांना सुद्धा अजूनही कुठेच सायली भेटलेली नसते. कल्पना म्हणते, नाही नाही, असा बेजबाबदारपणा सायलीकडून होणं शक्य नाहीये. असं म्हणत मात्र आता इकडे सगळेजण टेन्शनमध्ये असतात, पूर्णाजी टेन्शनमध्ये असते. अर्जुन फोनवरती फोन करत असतो पण सायलीचा फोन मात्र त्याला ऑफ लागत असतो. आता या सगळ्यामध्ये कसं काय सगळं निभावून न्यावं आणि सायलीला कसं शोधून आणावं हे त्याला काही कळतच नसतं. इकडे मात्र आता सायली ही प्रतिमाच आहे हे सिद्ध करण्यासाठी लागलेली असते आणि ती सांगते, प्रतिमा आत्या तुम्ही ओळखता का तन्वी, तन्वी किल्लेदार? प्रतिमा नकारार्थी मान हलवते आणि आता सायलीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. सायली रडत रडतच प्रतिमाला घट्ट मिठी मारते. प्रतिमाला घट्ट मिठी मारून आता मात्र सायली इकडे रडायला लागते आणि प्रतिमा सायलीने मिठी मारताच तिला आता आपल्या मिठीत घट्टपणे घेते. आता हा मायेचा स्पर्श हा दुसऱ्या तिसऱ्या कविताचा कोणाचाही नसू शकतो, हा फक्त आणि फक्त प्रतिमा आत्यांच्याच मायेचा स्पर्श आहे हे आता सायलीला कन्फर्म होतं. आणि कोणी किती काही म्हटलं किंवा त्यांनी स्वतःच्या तोंडून कितीही सांगितलं की या कविता आहेत, पण नाही, यांचा स्पर्श मला कळतोय की या प्रतिमा आत्या आहेत. आता काहीही झालं तरी यांना घरी घेऊन जायलाच पाहिजे असा विचार करत आता मात्र सायली आपला मोबाईल काढते आणि विचार करते की घरच्यांना कळवते की मला प्रतिमा आत्या सापडल्यात आणि मी त्यांना घेऊन घरी येते. असं फोन करण्यासाठी ती फोन काढते. ज्या वेळेला ती फोन काढते त्यावेळेला तिच्या लक्षात येतं, अरे बाप रे, अर्जुन सरांचे इतके मिस कॉल, मला त्यांना काहीही करून कॉल बॅक करायला पाहिजे असा विचार करत आता मात्र सायली इकडे कॉल बॅक करण्यासाठी मोबाईल उघडते आणि मोबाईल उघडून कॉल बॅक करणार, पण तेवढ्यात अशी गडबड घडते की सायलीचा मोबाईल स्विच ऑफ होतो. आता मात्र सायली विचार करते, अरे बापरे, आता अर्जुन सरांना कळवू कसं की प्रतिमा आत्या मला सापडल्यात. ठीक आहे, काहीच हरकत नाहीये, मी ह्यांना सरप्राईजच देते, कदाचित त्यांना डायरेक्ट असं प्रतिमा आत्याला पाहून जास्त आनंद होईल असं म्हणत आता मात्र सायली इकडे प्रतिमाकडे पाहते आणि चला सगळे घरचे तुमची वाट पाहत आहेत, तुमची सासरची माहेरची मंडळी सगळे खुश होतील, चला.
प्रतिमा आत्या तुम्ही घरी चला असं म्हणत ती प्रतिमाचा हात धरते. प्रतिमा सायलीकडे एकटक पाहत बसते आणि पुन्हा तिला भीती वाटते की आपण हिच्यासोबत जायचं तरी कसं. सायली सांगते, देवी आईच्या कृपेने तुम्ही मला सापडलात, आता तुमच्या घरी जाण्यापासून तुम्हाला कोणी थांबू शकत नाही, सगळे घरचे तुमची वाट पाहत आहेत, आपण ताबडतोब निघूया. इकडे तोपर्यंत महिपतकडून दागिने कसे काढून घ्यायचे याच विचारामध्ये नागराज असतो. आणि आता इकडे महिपत मात्र आता खूप खुश असतो आणि नागराज शेठ म्हणजे तुम्ही जे दागिने दिलेत ना त्याच्यामुळे फार काही नाही पण थोडाफार तरी आमचा फायदा झालेला आहे. यावरती नागराज म्हणतो, फायदा झाला ना, बरं झालं. यावरती महिपत म्हणतो, पण आता पुढचे पैसे कसे द्यायचे हा मात्र एक शंका आहेच, ते कसं काय करायचं हे काय कळत नाही. यावरती नागराज म्हणतो, काय काळजी करायची नाही, सगळं काही सुरळीतपणे पुढच्या वेळेला सुद्धा पार पडणार आहे. यावरती महिपत म्हणतो, हो तर आपल्याला सगळं काय पार पडलंच पाहिजे. आणि तितक्यात महिपतचा माणूस येतो आणि त्याला बाहेर कोणीतरी पैसे आपले वसुली करायला देते, ते आले दिलेले नाहीयेत असं सांगतो. यावर महिपत म्हणतो, महिपतचे पैसे वसूल करणं म्हणजे महिपतचे पैसे बुडवणं हे म्हणजे त्याला किती महागात पडेल, चल त्याला दाखवतो. असं म्हणत महिपत आपल्या जे उधार कोणी घेतलेले असते त्याला धडा शिकवण्यासाठी बाहेर येतो आणि नागराज शेठला सांगतो, नागराज शेठ अजिबात संकोच नाही करायचा, निवांत पीत बसा असं म्हणत तो नागराजला बॉटल देतो. नागराजला बॉटल दिल्यावरती इकडे आता नागराज महिपत बाहेर जाण्याचीच वाट पाहत असतो. महिपत बाहेर गेल्यावरती नागराज तिथे असलेली चावी घेतो, महिपतचं लॉकर खोलतो, लॉकर खोलून तो आता प्रतिमाचे दागिने काढतो. पण नागराज विचार करतो की जर फक्त प्रतिमाचेच दागिने काढले तर मात्र महिपतला संशय येईल, थोडेसे अजून पण वेगळं काहीतरी घ्यायला पाहिजे जेणेकरून कोणीतरी चोरी केले असं त्याला वाटेल. मग आता नागराज प्रतिमाचे दागिने, थोडी कॅश आणि अजून थोड्या गोष्टी ज्या त्याच्या नसतात त्या सुद्धा चोरतो. चोरून आता बाकी सगळं लॉक करून ठेवतो आणि ते पैसे खिडकीतून बाहेर फेकून देतो, जेणेकरून इकडे आता ज्या वेळेला महिपती येईल तेव्हा त्याला आपण इकडे बसलेलेच दिसू असा विचार करत आता मात्र निवांतपणे नागराज परत सोफ्यावरती येऊन बसतो आणि तितक्यात महिपत येतो आणि म्हणतो, या लोकांना महिपतचे पैसे बुडवणं म्हणजे खाऊ वाटतो, 1.25 लाख रुपये माझे घेतलेत पण द्यायचं नाव नाही, हात पाय तोडून पार तसा चोळामोळा करत नाही ना तोपर्यंत माझे पैसे काय मी वसूल होणं थांबवणार नाही असं म्हणत तो आता बोलत असतो. नागराजला भीती वाटत असते, पण त्यापेक्षा जास्त भीती जर पोलिसांनी आपल्याला पकडलं त्याची वाटत असल्यामुळे एकदा महिपतला दिलेले दागिने चोरण्याची नागराजने खूप मोठी चूक केलेली असते.
आणि तिकडेच त्यासोबत निवांत गप्पा मारून झाल्यावरती नागराज म्हणतो, चला महिपत शेठ, मला निघायला पाहिजे. असं म्हणत महिपतचा निरोप घेऊन पुन्हा खिडकीच्या बाहेर येऊन आपण फेकलेले दागिने घेऊन नागराज आता रविराज किल्लेदार यांच्या रूममध्ये गुपचूप ठेवण्यासाठी निघतो. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी म्हणत असते, अर्जुन मला खूप काळजी वाटते रे, सायली सगळं ठीक असेल ना? म्हणजे आत्तापर्यंत तिने असं कधी केलं नाही रे. देवी आई काय चाललंय तुझ्या मनामध्ये? सायलीला सुखरूपपणे घरी परत आण असं म्हणत पूर्णाजी देवी आईला साकडं घालते की माझ्या सायलीला काहीही कर आणि सुखरूप परत घरी आण. असं म्हणत आता मात्र इकडे पूर्णाजी देवी आईला साकडं घालते. त्यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तू अजिबात त्रास करून घेऊ नकोस, सायली येतील सुखरूप असं म्हणत तो पूर्णाजीला धीर देत असतो. पण स्वतः मात्र अर्जुनचा धीर खचत चाललेला असतो आणि सगळेच जण दरवाजाकडे वाट पाहत असतात की सायली येते का, सायली येते का. अर्जुन 10 वेळा बाहेर चकरा मारतो, गेटपाशी सायली आले का, गेटपासून थोडं अंतरावरती आले का, म्हणून गेटमधून इकडे तिकडे पाहत असतो. पण सायलीच्या येण्याचा कुठे कुठेपर्यंत मागमूस नसतो, ना फोन लागत असतो. तोपर्यंत कल्पना म्हणते, अरे अर्जुन एक काम कर ना, चैतन्य आणि अश्विनला कॉल कर, त्यांना विचार त्यांना सायली सापडले का. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा मी आत्ताच कॉल केला होता, त्यांना सुद्धा सायली सापडली नाहीये, मला असं वाटतंय काहीतरी मोठ्या संकटात त्या अडकल्या असतील. यावरती पूर्णाजी म्हणते, मला पण असंच वाटतंय, काय संकट आलं असेल पोरीवरती. तोपर्यंत आता मात्र इकडे सगळेजण खूप घाबरलेले असताना नागराज पैसे घेऊन रविराजच्या खोलीत ठेवायला येतो, जेणेकरून पटकन ते पैसे ठेवून दादा डाव्या उजव्या हाताने पैसे इकडे दागिने इकडे सुद्धा तू नीट पाहिलं नाहीस असं सांगता येईल. पण त्यावेळेला जेव्हा तो दागिने घेऊन येतो तेव्हा रविराज आपल्याच रूममध्ये बसलेले असतात. आता नागराज विचार करतो, अरे बापरे, हा तर मला म्हटला होता की आज बाहेर जाणार आहे, आता हा आज बाहेर जाणार आहे म्हणून सुद्धा तो इकडे थांबलाय, आता पैसे कसे ठेवू, आता मी आणलेत तर दागिने चोरून, पण हे ठेवायचं मला मोठं काम करायला लागणार आहे, जोपर्यंत दादा इकडून हलत नाही तोपर्यंत मला काही करताच येणार नाही. असा विचार करत जिन्यांवरती थांबलेल्या नागराजला मागून येऊन प्रिया घाबरवते आणि म्हणते, काय काका काय चाललंय, काय आहे तुमच्या हातामध्ये, असं म्हणत त्याच्या हातातून ते दागिने हेच खिसकावून घेते आणि ते पाहायला लागते. नागराज म्हणतो, दे ते दागिने दे मला लवकर इकडे, असं म्हणत नागराज आता प्रियाला ते दागिने मागायला लागतो. प्रिया म्हणते, नाही नाही, मला सगळं खरं सांगायचं, नाहीतर ना मी आवाज देऊन बाबांनाच खाली बोलवते आणि मग त्यांनाच सांगा हे दागिने तुमच्याकडे कसे ते. यावरती नागराज म्हणतो, गप्प बस, काय चाललंय तुझं. प्रिया म्हणते, नाही नाही, मला सगळं कळलंच पाहिजे काय झालंय ते. यावरती नागराज म्हणतो, काय सांगू, महिपत शेठने मला धमकी दिली होती, त्याचे काही हप्ते द्यायचे होते, तर माझ्याकडे पैसे मागितले, माझ्याकडे काहीच पैसे नव्हते म्हणून मी प्रतिमा वहिनीचे दागिने चोरले, काही कॅश चोरली आणि ती महिपतला नेऊन दिली. यावरती प्रिया म्हणते, अहो मग महिपतला तुम्ही रविराज किल्लेदार यांचे दागिने चोरून दिलेत आणि आज पुन्हा महिपतकडून दागिने चोरून तुम्ही रविराज किल्लेदारला देताय, म्हणजे चोर असावा तर असा. काका तुम्ही खरं तर ना चोरीवरती एक पुस्तक लिहा, पुस्तक, पण चोरीवरती पुस्तक लिहिताना तुमचा प्रत्येक प्लॅन फ्लॉप होतो हे पण त्यात मेन्शन करा बरं. म्हणजे एक प्लॅन असा नाहीये की तो तुमचा वर्कआउट झालाय. जरा विचार करा बरं, तुम्ही किती चुकीचे प्लॅन करताय आणि सगळेच प्लॅन तुमचे फ्लॉप होत आहेत. यावरती नागराज म्हणतो झालं, जखमेवरती मीठ चोळून झालं. यावरती प्रिया म्हणते नाही हो काका, मी का जखमेवरती मीठ चोळेन, पण आता मला सांगा हे दागिने तुम्ही चोरलेत ते दागिने त्या रूमपर्यंत कसे नेऊन ठेवणार, आता काय तुमचा पुढचा प्लॅन? यावरती नागराज म्हणतो प्लॅन काय प्लॅन, माझ्या प्लॅनचे वाजलेत 12, दादा रूममध्ये नसेल असं मला वाटलं म्हणून मी रूममध्ये जाऊन हे दागिने ठेवणार होतो, पण तो रूममध्ये ऑलरेडी बसलाय. आता मलाच प्रश्न पडलाय की हे दागिने मी रूममध्ये ठेवू कसे? यावरती प्रिया म्हणते करा करा प्रयत्न करा, म्हणजे कसं आहे इकडून चोरायचं तिकडे द्यायचं, तिकडून चोरायचं इकडे द्यायचं, जबरदस्त चोर आहात तुम्ही, जबरदस्त पुस्तक लिहाल तुम्ही. नागराज म्हणतो बाद झालं, किती अजून माझी खेचशील, मला तुझं काही ऐकायचं नाहीये, तोंड ठेव बंद तुझं. असं म्हणत नागराज आता प्रियाला तोंड बंद ठेवायला सांगतो, पण प्रियाला थट्टा मस्करी करण्याचा मूड आलेला असतो आणि ती नागराजची थट्टा मस्करी करत त्याला चिडवत असते आणि नागराज तितकाच चिडत असतो. प्रिया निघून गेल्यावर ते नागराज विचार करतो हे दागिने कसे ठेवू हा तर विचार आहे, एकदा का ह्या पोलिसांच्या तावडीतून सुटलो ना की ह्या प्रियाला सुद्धा चांगलीच अद्दल घडवेन, माझ्यावरती हसते काय, असं म्हणत नागराज स्वतःशीच विचार करत असतो. इकडे आता अर्जुन सायलीला फोन लावून थकतो. पूर्णाजीची अवस्था बिघडत असते. अर्जुन म्हणतो पूर्णाजी तू एक काम कर बरं, तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप जा बरं. यावरती अस्मिता म्हणते हो हो पूर्णाजी चल आपण आपल्या रूममध्ये जाऊन झोपूया, खूप वेळ झाला आपण असं बसून आहोत ना, तुला त्रास होईल पूर्णाजी, असं म्हणत आता पूर्णाजीला होणाऱ्या त्रासापेक्षा स्वतःला जाऊन आराम करायला लागणाऱ्या या अस्मिताला आता मात्र सगळे जण रागवतात. आणि अस्मिता तुला झोपायला जायचंय तर जा. पूर्णाजी म्हणते सायली आल्याशिवाय, ती सुखरूप आहे समजल्याशिवाय मला झोप येणार नाही. आणि पूर्णाजी उठते, देवी आईच्या मंदिरात येते, देवी आईला हात जोडते आणि पोरीला सुखरूप ठेव, जिथे कुठे गेली असेल तिथे सुखरूप ठेव असं म्हणत ती प्रार्थना करते. तोपर्यंत अर्जुन विचार करतो त्या दिवशी मी अलिबागला गेलो होतो आणि त्यावेळेला माझा फोन स्विच ऑफ होता, तर माझा फोन लागला नाही म्हणून मिसेस सायली किती किती पॅनिक झाल्या होत्या. आणि मग आज त्यांनी असा का नाही विचार केला की त्यांचा फोन लागत नाहीये, त्यांचा आधी रिंग वाजतायत, त्या उचलत नाहीत, आत्ता फोन स्विच ऑफ येतोय तर मला किती त्रास होईल, असं कसं बेजबाबदार ते वागू शकतात.
असं म्हणत अर्जुन चिडलेला असतो आणि तुमच्या बेजबाबदारपणाचं करू तरी काय असा विचार करत असतो. त्याच वेळेला अर्जुनला आठवतं की आपण ज्या वेळेला अलिबागला गेलो होतो तेव्हा प्रतिमा आत्यांचा सायलीने उल्लेख केला होता. कदाचित कदाचित प्रतिमा आत्याला शोधायला या पुन्हा अलिबागला गेल्या असतील तर, असा विचार करत अर्जुन स्वतःवरती चिडतो आणि सायलीवरती सुद्धा चिडतो. सायली, तुम्हाला बेजबाबदारपणाची हद्द झाली, तुम्हाला नको नको सांगत होतो मी, तरी पण तिकडे का गेलात, असं म्हणत अर्जुन आता खूप चिडलेला. तर त्याला प्रताप म्हणतो, अर्जुन अरे काय झालंय, तू इतका का हायपर झालायस, इतका का चिडलायस आणि काय स्वतःशीच बोलतोयस आणि कुठे गेले सायली, काय सांगितलं होतंस तू तिला, असं म्हणत प्रताप अर्जुनला प्रश्न विचारतो. पण अर्जुन विचार करतो, प्रतिमा आत्याचा हा विषय मी जर का आत्ता काढला तर घरामध्ये आहे ते वातावरण सुद्धा खूप खराब होईल. एकदा का सायलीला येऊ दे आणि मग सगळं बघू काय करायचं ते, असं म्हणत अर्जुन गप्प बसतो. पूर्णाजी, प्रताप, कल्पना हे सगळे विचारत असतात, अर्जुन तू का चिडलायस? अर्जुन म्हणतो, नाही आता ना, आता हद्द झाली, मला असं वाटतंय की हे प्रकरण काहीतरी वेगळं आहे. त्यावरती कल्पना म्हणते, हो मला पण वाटतंय की हे प्रकरण वेगळं आहे. अर्जुन म्हणतो, मी ताबडतोब पोलीस कंप्लेंट करायला जातो, असं म्हणत आता मात्र पूर्णाजी म्हणते, जा जा तू पोलीस कंप्लेंट कर आणि तिकडे जे काही घडतंय ना ते आम्हाला कळव, असं म्हटल्यावरती अर्जुन पोलीस कंप्लेंट करण्यासाठी निघणार. तेवढ्यात तिकडे सायली येते. अर्जुन सर, अर्जुन सर मी आले, असं म्हणत सायली अर्जुनला आवाज देते. सायलीला पाहिल्यावरती अर्जुनच्या जीवात जीव येतो. अर्जुन आता मागे वळून पाहतो. सायली म्हणते, अर्जुन सर मी आलेले आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही होतात कुठे? यावरती सायली सांगते, सर मी सगळं सांगते, मी तुम्हाला सगळं सांगते, तुमचा राग माझ्यावरती असणं साहजिक आहे, पण तुमचा राग घालवण्यासाठी आता बघा मी काय करणार आहे, कारण मी एकटी आलेली नाहीये, माझ्यासोबत कोण आहे पहा बरं, असं म्हणत ती आता प्रतिमाला घेऊन येते. प्रतिमाला घेऊन येते, पण प्रतिमाचं तोंड झाकलेलं असतं. तोंड झाकलं गेल्यामुळे प्रतिमा आता कोणाला दिसत नसते. तर पूर्णाजी म्हणते, सायली अगं कोणत्या अनोळख्या व्यक्तीला घेऊन आलेली आहेस? यावरती सायली म्हणते, पूर्णाजी ही अनोळखी व्यक्ती नाहीये, ह्या व्यक्तीला तुम्ही ओळखता, ही व्यक्ती तुम्हाला ओळखते. पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस, कोण आहे ही व्यक्ती? यावरती सायली कल्पना प्रतिमाकडे पाहत म्हणते, प्रतिमा आत्या एकदा एकदा तुमच्या तोंडावरची ओढणी काढा, ही ओढणी काढून तुमचा खरा चेहरा सगळ्यांना दाखवा. आता मात्र सगळेजण या चेहऱ्याच्या मागच्या बाईला पाहण्यासाठी उत्सुक असतात, कारण सायली कुणाला प्रतिमा आत्या बोलते हे आता आश्चर्याच सगळ्यांना वाटत असतं. तोपर्यंत सगळे ज्या वेळेला प्रतिमाकडे पाहत असतात, प्रतिमाच्या तोंडावरची ओढणी निघते आणि सगळ्यांना 440 व्होल्टचा झटका बसतो. म्हणजे खरंच प्रतिमा परत आले की हा भास आहे, समोर असलेलं स्वप्न आहे, असं सगळेजण विचार करतात आणि फायनली प्रतिमाची एंट्री सुभेदारांच्या घरात झालेली असते.